नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे की म्युच्युअल फंडद्वारे आपण Passive Income कसा कमवू शकतो, Passive Income आपल्यासाठी का गरजेचा आहे आणि आपण हा Passive Income कधीपासून आपण आपल्या खात्यात घेऊ शकतो आणि तो कसा चालू करू शकतो. सर्वात प्रथम मित्रांनो, आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की मूळ इन्कम जो आहे तो आपल्याला कायमस्वरूपी राहणार नाही आहे आणि आपल्याला पॅरलली दुसरा एक Passive Income तयार करणं गरजेचं आहे. त्याच्या मागचं कारण हे आहे की उद्या जाऊन जेव्हा आपला मूळ इन्कम, ज्याला आपण मेन सोर्स ऑफ इन्कम म्हणतो, तो जेव्हा बंद होणार आहे त्यावेळेस आपल्याला पॅसिव्ह इन्कमवरती शिफ्ट होणं गरजेचं असणार आहे. उद्या जाऊन जर आपल्याला असं वाटलं की मला एक चांगला व्यवसाय चालू करायचा आहे, मला एक रिटायरमेंट घ्यायचं आहे आणि ही रिटायरमेंट मला घेत असताना मला कुणावरही अवलंबून राहायची आवश्यकता नाही, त्यावेळेस आपल्याला हा Passive Income फार उपयोगी पडणार आहे. मग हा Passive Income जेव्हा आपण जनरेट करणार आहे त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आता हा Passive Income जेव्हा आपण जनरेट करायला चालू करणार आहे किंवा त्याच्यासाठी आपण गुंतवणूक करायला चालू करणार आहे त्यावेळेस आपल्याला हा जो प्रवास आहे हा दोन टप्प्यांमध्ये विभागणं गरजेचं आहे. पहिला, तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे की तुम्हाला लागणारा इन्कम किती आहे. म्हणजेच काय, आज जर तुमचा खर्च 50,000 असेल तर महागाईचा, इन्फ्लेशनचा त्याच्यावर इम्पॅक्ट आल्यानंतर तो खर्च तुमच्या रिटायरमेंटच्या वेळेस किती असणार आहे हे जेव्हा तुम्हाला माहीत होते त्यावेळेस तुम्ही पहिलं पाऊल उचलता तुमचं Passive Income generate करण्याच्याकडे. आता जेव्हा तुम्हाला हे माहीत आहे की तुम्हाला लागणारा खर्च किती आहे त्यावेळेस Passive Income generate करण्याचा प्रवास आपला चालू होतो. मग तो जो खर्च आपल्याला आपल्या रिटायरमेंटच्या वेळेस लागणार आहे तो खर्च कशा पद्धतीनं आपण प्लॅन करू शकतो. तो खर्च आपल्याला जर दर महिना आपल्या खात्यात येणं आवश्यक वाटत असेल तर आपण त्याच्यासाठी एक कॉर्पस, ज्याला आपण एक मोठी रक्कम म्हणतो, ती रक्कम आपल्याकडं असणं गरजेचं आहे. मग ही रक्कम जमवण्यासाठी आपण म्युच्युअल फंडच्या SIPच्या माध्यमातून हळूहळू करून त्यामध्ये गुंतवणूक करू शकतो आणि दीर्घ मुदतीसाठी आपण त्यामध्ये गुंतवणूक करून परताव्यासकट तो कॉर्पस जमा करू शकतो. एकदा का हा कॉर्पस आपला जमा झाला की आपण SWP, ज्याला आपण सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन च्याद्वारे आपण हा खर्च आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये आरामात दरमहा आपल्या खर्चासाठी घेऊ शकतो. थोडक्यात काय, तर आपला मेन इन्कम त्याच्या पॅरलल आपला Passive Income आणि तो Passive Income जमा करण्यासाठी आपण करणार आहे SIP mutual फंड्समध्ये आणि ही SIP आपल्याला आपला कॉर्पस किंवा एक मोठी रक्कम जमवण्यास मदत करेल. आणि एकदा का तो कॉर्पस तयार झाला की त्या कॉर्पसमधनं दरमहा सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन, ज्याला आपण SWP म्हणतो, तो पण म्युच्युअल फंडातनं विड्रॉ करायचा एक सुंदर मार्ग आहे. त्याच्याद्वारे आपण दरमहा एक विशिष्ट तारखेला ही रक्कम आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये घेऊ शकतो आणि आपला Passive Income regular बेसिसवरती आपल्याला पुढचे खर्च आणि पुढच्या खर्चांचं नियोजन करण्यासाठी मदत करू शकतो. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या आमच्या नंबरवर संपर्क साधा आणि आपला Passive Income कसा जनरेट करायचा आहे याच्यावरती आमच्याबरोबर चर्चा करा. धन्यवाद.